माझं डोकं तापलं असतं ना तो शब्द ऐकून तसा, पण म्हटलं जाऊ दे, सकाळी सकाळी रामायण महाभारत नको. दोन जणांनी काम केलं ते किती फास्ट फास्ट झालं हा ना.
फाफा.
जसं तुम्हाला सांगितलं मी की मोबाईलमध्ये बघत होती, तर ती आता शॉर्ट्स बघता बघता तिने हा असा एक व्हिडिओ बघितला.
ज्याच्यावर
जेव्हा अशा पद्धतीने कपडे टाकलेले असतात ना, म्हणजे रेग्युलर काम करणारे लोक असे कपडे कधीच सुकवायला टाकणार नाही. असे कपडे तेव्हा सुकवायला टाकले जातात किंवा जेव्हा म्हणजे कोणीतरी असा व्यक्ती <laughs> या कामात ह्याचं काम केलं आहे म्हणजे की जो पहिल्यांदाच काम करतोय. आज पियाच्या पप्पांनी कपडे टाकले होते आणि काहीसे अशा पद्धतीने टाकलेले आहेत सुकवायला, जे की सरळ पण नाही आहे. रोज अशा पद्धतीचे काम न केलेल्याचा हा परिणाम असतो, बाकी काही नाही. चला मस्त बाल्कनीतली तुम्हाला फुलं दाखवते आता. हा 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 सगळेच जवळजवळ फुललेले आहेत. ही एक कडी बाकी आहे, ही तर जाईल. तुम्हाला कारण सांगितलंच मी याचं, रूट्स खूप डॅमेज होते त्याच्या. मस्त झालंय पण छान. सदाफुली आहे. हे 2 दिवस उमललेलं होतं बऱ्याच दिवसानंतर. आज याला एकही फुल नाही आहे पिंकवाल्या जास्वंदाला. बाकी झेंडू तर विचारूच नका तुम्ही. मला वाटलं नव्हतं आणताना की याला एवढी फुलं येतील म्हणून. मोगरा तर बापरे बाप, काय फुलं आहेत आज मोगऱ्याला. असा मस्त सुगंध येतोय ना इथे उभं राहिल्यावर, म्हणजे शब्द नाहीत मला सांगायला, इतका छान सुगंध येतो. आणि हे त्या दिवशी कटिंग्स लावल्या होत्या, हे मी इथे उतरवून घेतलंय जरा. आणि ह्या पण इथे काही कटिंग्स आहेत लावलेल्या, ज्या मी तुम्हाला त्या घोळच्या भाजीच्या, I think त्या ग्रो होतील. हे बघा इझिली ग्रो होणार आहेत त्या. आणि मग आम्ही घरच्याच घोळच्या भाजीचे जे आहेत ते पराठे खाणार आहोत. हा हा हा, इतकं छान वाटतं ना, मी खरंच नाही सांगू शकत शब्दामध्ये की किती प्रसन्न वाटते या फुलांना बघून. चला तर अशा पद्धतीने झालेला आहे गार्डनिंगचा टूल. आणि ओ my God, हे बऱ्याच दिवसानंतर हे ना, ही कुंडी म्हणजे मी पिशवीमध्ये ना माझ्या सासूबाईंकडे हे लावलेलं होतं. तर मी कटिंग्स त्यांच्याकडून घेत होती आणि मग ते मला म्हणलेत की कशाला असं तोडून घेऊन जाते, त्यापेक्षा पिशवीत लावलं तर पिशवीच्या पिशवी घेऊन जा. तुम्ही तो ब्लॉग्स पण बघितलेला असेल. तर किती दिवस याला फुलंच नव्हती आणि आज बघा कसे 2 प्रकारचे फुलं एकत्र होऊन असं छान त्याला फुल आलेलं आहे. म्हणजे तरी 4-5 महिने झाले असतील, 4 महिने तरी झाले असतील असं वाटतंय मला. 4 महिन्यानंतर याला फूल आलं आहे. म्हणजे त्यांच्याकडे तर एवढी फुलं येतात ना, पाणी टाकत नाही काय नाही, पण तरी खूप फुलं येतात त्यांच्या झाडांना. आणि मलाच इथे असं होतं की त्याला फुलच येत नव्हतं, पण फायनली आज आलं आहे फुल छान मस्त. आता नाहीतरी त्यांचं म्हणजे ब्लूमिंगचा जो आहे तो पिरियड त्यांचा चालला आहे, छान मस्त फुलं आलेत. तर भाजीची रेसिपी काय मी तुम्हाला दाखवली नाही, कारण मी पहिल्यांदाच बनवली होती ना.
एक गोष्ट आमच्याने चुकली, त्या माणसाने सांगितलं होतं की याचे जे दाण्यांचे साल आहेत ना ते आधी काढून घ्यायचे आणि मग जे आहे ते शिजवायला टाकायचं. आम्ही तसेच टाकले म्हणून बाकीचे खूप जास्त शिजलेत आणि माहीत पण नव्हतं अजून की किती क्वांटिटीमध्ये जे आहे म्हणजे किती कुकरला शिट्ट्या घ्याव्या लागतील. पण दिसते तर छान आहे. आता टेस्ट केल्यावर जर अशी छान लागत असेल मग पुढच्या वेळेला बनवल्यावर पूर्ण रेसिपी जी आहे ती तुमच्यासोबत शेअर करते मी मस्त. कोण म्हणे पिया मोबाईल बघत नाही, पिया TV बघत नाही. ठीक आहे ना, पियाला टाईम नसतो, पिया दिवसभर स्कूलमध्ये असते, त्याच्यानंतर पिया जाते ट्युशनला, मग खेळते हे ना. पण सॅटर्डे संडे पिया काय करते, जर फिरायला बाहेर नाही गेलं तर पिया बघते मोबाईल, मोबाईल बघते आणि अशी घुसून ताट बसायचं, ताट बस. मला आधी कपड्यांच्या घड्या करू लाग, मग मोबाईल बघतो, ठीक आहे. सगळे तुझे कपडे तू घडी घालायचे, माझे कपडे आमचे कपडे मी घालून घेईन, तुझे तुझ्या कपड्यांची घडी घाल.
ये तुला जास्त.
खोल ऐक, हाताच्या इकडे व्यवस्थित मागे सरक आणि मांडी घालून बस व्यवस्थित.
नाही, मी असं चढेल.
हे आमचे कालचे कपडे आहेत जे काल दिवसभर सुकलेत, मग त्याच्यानंतर ते बाल्कनीमध्ये होते रात्रभर, मग सकाळी ते सोफ्यावर आलेत आणि आता दुपारी त्यांचा नंबर लागलाय, घड्या घातल्या जात आहे. मग त्याच्यानंतर माहीत नाही ते कपाटात जातात की नाही जातात. जर पियाने मनावर घेतलं की ठीक आहे मम्मा, मी माझे माझे कपडे घडी घालून तिच्या तिच्या जागेवर पण ठेवून देईल, तर मग ते कपडे जातील व्यवस्थित जागेवर, है ना. करशील ना तेवढं काम मम्माला?
नाही, मी फक्त घडी घालायचं काम, मी फक्त घडी घालायचं काम करणार.
गुड गर्ल, गुड गर्ल आहेस ना पिया, दुसरं काम नाही करणार. आणि हे असे केस कसे काय झाले का तुझे? खेळत होती ना. तर असं असतं आमचं, कधी कधी आमच्या घरात खूप पसारा असतो आणि जेव्हा कधी नसतो तर तो पसारा करत असतो आमचा पिया, आमचा पिया.
आमचा का मी बॉय
मी तुला आधी लहानपणी तसंच म्हणायची. मी जर तुला म्हणली ना लहानपणी पिया कम, तर तू काय म्हणायची ग?
कमतो
परत एकदा आपण तसंच करूया, समज तू कुठे गेलीस, कम पिया
कमतो.
असं म्हणायची पिया लहानपणी.
क्यू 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 फाफा फाफा.
बघ बरं, दोन जणांनी काम केलं ते किती फास्ट फास्ट झालं, हा ना. चला आता तुझे तुझे कपडे घे, तू तुझे तुझे तुझ्या ड्रावरमध्ये ठेव. मी आली.
नाही.
आता काय पहिलेसारखा एवढा जोरात असा पाऊस येत नाही की म्हणजे यायला सुरुवात झाली आणि कपडे आहेत समजा बाल्कनीमध्ये आणि ते लगेच ओले होतील असं कधी होत नाही. आला तरी खूप असा बारीक पाऊस येतो आणि लगेच थोड्या वेळाने जातोसुद्धा. खूप जास्त वेळ असा पाऊस चालत नाही. पण तरीही शेवटी आपल्याला काळजी असते की नको बाबा, जे जेवढं लवकर कपडे सुकतील तेवढं बरं. नाही तर मग जशी माझी आता थोड्या वेळापूर्वी बघत होते तुम्ही, ते कालचे कपडे जे होते ते मी आता घड्या घालून ठेवत होती. तसा आज शनिवार आहे, असो दिवस आमचा एकदम निवांत चाललेला आहे. खाऊन पिऊन एकदम जे निवांत असतं ना तशा पद्धतीचा दिवस जो आहे तसा आजचा जातोय.
जसं तुम्हाला सांगितलं मी की मोबाईलमध्ये बघत होती, तर ती आता शॉर्ट्स बघता बघता तिने हा असा एक व्हिडिओ बघितला.
ज्याच्यामध्ये थर्माकोल कापू शकतो. ओ my गॉड,
हे बघा, अरे थांबा, फोकसच नाही हो. तर असा व्हिडिओ बघून जर असा फायदा होत असेल तर का नाही बघावं मुलांनी मोबाईल.
थांबा, थोडं मोठं कापा आता, थोडं मोठं.
दाखवा.
हा,
इथे तुम्ही रिझल्ट बघू शकता त्याचा. कधी प्रोजेक्ट करून द्यायचा असेल मुलांना स्कूलमध्ये तर हे <laughs> देऊ शकता.
कॉपी
ओ my God,
ते एकदम वॅक्स निघलंय त्याचं,
कसं काय तुला असे शॉर्ट्स बरोबर येतात ग?
ते मेल्ट होऊन गेलं तर तिथं.
पकडून करायचं काय व्यवस्थित आम्हाला? तर एक चालणारा सेल पाहिजे ना, एक चांगला सेल पाहिजे. त्याला दोन अशा कीज घ्यायच्या आणि एक बारीक एक तार दाखवा व्यवस्थित.
त्याला तार तार बारीक.
इथे एक बारीक तार घेतला इथे बघा, असं त्याला तिथे गाठ मारून घेतली त्याची आणि तो अशा पद्धतीने कट.
आता हे कापतय कारण की चावी
हे एवढं असं इतकं इतकं स्मूथ असं कट झालंय हे. पण मुलांना एकट्यांना नका करू देऊ, कारण थोडा बारीक असा जो आहे ना याचा चटका लागतो. असं हातात पकडलं आणि डायरेक्ट केलं ना तरी पण होतं. दाखव का पिया, करून दाखव एक वेळा. ते तुला तुझे छोटे छोटे हात आहेत का, तुला नाही जमणार, पण चटका लागतोय ना थोडा बारीक. म्हणजे तो तार जिथे असतो ना तिथे हाताला असा बारीक चटका लागतो. तर असं म्हणजे एकट्याला नका करू देऊ कुणाला, तुमचं लक्ष असेल तर मग करू द्यायचं. बाकी चावीची आयडिया छान, चावीला नाही लागत ना चटका?
नाही, चावीचं इझी आहे.
हां, हातात घेतलं तर लागतं, इझी आहे ना. पण तुझे हात छोटे आहेत त्याचं काय? नवीन एक्सपेरिमेंट आम्हाला बघायला मिळालेला आहे पियाच्या शॉर्ट्स व्हिडिओ स्क्रोलिंगमुळे. हे ना पिया,
तार तार त्याला गुंडवून
चटका लागलाय ना?
रहते हैं तो मैं कुछ भी करती रहती हूँ. मतलब उनको पहले अगर आपको ये चालू करना है तो फर्स्ट ऑफ ऑल आप उनको करना है उनको.
मैं क्या बोल रही हूँ तुमको, किसने दिया है तुमको ये,
ये
किसने दिया है?
मुझे वो मनु की मम्मी
अच्छा, मम्मी का नाम नहीं याद आ रहा है तुम्हें, म्हणू की मम्मीने दिया है. तर हे तिला भक्तीने गिफ्ट दिले होते तेव्हा, आणि ती आता मस्त त्यांना कलरिंग चालली. 3 हँगर होते त्यामध्ये आणि ती तिचे कपडे पण यामध्येच हँग करणार आहे ना, तुझ्या आवडीचे.
होता, मी चेक केलेला
चेक केलेलं ना तुझ्या आवडीचे ड्रेस ना, फ्रॉक्स हँग करू आपण याच्यात. हां, पिंक फ्रॉक त्याच्यात हँग करू. आज एक बनवायचा, आज या हँगरला पूर्ण कलर करायचा. मग
नाही, हे बाजूचं पण करू लागेल ना मग.
हा म्हणजे सगळं आज एक हँगर पूर्ण कंप्लीट कर आणि मग त्याच्यानंतर
नाही नाही, मी काय करेल, फ्रंट साईड पहिले करून घेईल, मग ती सुकून जाईल, मग मी साईडची करेल, मग ती सुकून जाईल, मग मी बॅक साईड करेल.
ओके ओके, पूर्ण कंप्लीट झाल्यावर दाखव मग आम्हाला.
बरीच मेहनत चालली आहे विथ कॉमेंट्री, हिंदी कॉमेंट्री ना, जसं की काय काय बोलतेस?
अगर आप ये ज्वाइन करो तो उसके लिए फर्स्ट पूछ लो कि कौन सा कलर, कौन सी डिजाइन, सो हो जाता है.
तो इस तरह की कमेंट्री जो है वो पिया की चल रही है.
और अगर वैसा नहीं, पहले पूछ लो, अगर नहीं बोला तो आप
डिजाइन उसको पूछ लो, आप अपनी तरफ से भी कलर कर सकते हो अगर उन्होंने बताया नहीं तो. हाँ, हमको कुछ नहीं समझ में आ रहा है, चलो हम जाते हैं. कंप्लीट हो जाए तो हमें आवाज देना, ठीक है? ठीक है. हाँ, ये देखो ब्रश लगा. खूप छान, खूप मस्त करते आणि ही आयडिया पण छान आहे तुझी, अशी ब्रश इथे होल्ड करायची, आवडली मला.
शनिवार रविवार असला आणि कुठे बाहेर फिरणं नसलं ना, तर मग तो पूर्ण दिवस असा असतो की तो पियाचा असतो, की तिच्या काही रिक्वायरमेंट असतील, तिच्यासोबत वेळ घालवला जात नाही, अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घडत असतात आणि त्या व्यतिरिक्त दुसरं काही घडत नाही आणि मग तसं काही दाखवलंही जात नाही तुम्हाला. तर आज पीठ पण दळून आणलं होतं, आता सायंकाळ झालेली आहे आणि मी विचार करत होती की उद्या करूयात म्हटलं, पण म्हटलं जाऊ दे, उद्याचा दिवसही सारखाच जातो, रविवार आहे तर निवांत दिवस असतो आणि निवांत घालवायचा असेल तर मग ते जे काही कामं आहेत उद्याची ती आपण आजच करून घेतली पाहिजे. म्हणून मी इथे बसून जे आहे पीठ गाळून घेते. मी जेव्हा पण पीठ काढून असं व्हिडिओमध्ये दाखवते ना, मला एक कमेंट नक्की येते, म्हणजे त्यांनी मला एक अशी टिप सांगितलेली आहे की तू ग्लास घे आणि त्यामध्ये पीठ भरून जे आहे ना ते असं गाळणीमध्ये उलटं ठेवायचं, जसं मी आता ही प्लेट ठेवली आहे बघा, आणि तशा पद्धतीने मग गाळून घ्यायचं, म्हणजे पीठ उडत पण नाही आणि गाळणी असं हलवून घेतली ना आपण तर हात पण दुखायला लागतात आपले, तर ते पण होत नाही. मग मी इथे ट्राय करून बघत होती प्लेटमध्ये करूयात म्हटलं, पण मला उठायचा ना खूप कंटाळा येत होता. पियाचे पप्पा होते समोर, मी त्यांना सांगत होते की ग्लास आणा असं, आणि ती टीप जी आहे ती मला मिळालेली आहे, पण ते कुठे ऐकतात, ते म्हणतात की कर गपचूप, कशाला उगाच एक भांडं तुला भरायचं आहे, पुढच्या वेळी करजो, असंही काही जास्त पीठ एवढं आपण म्हणजे दळून नाही आणले, 5च किलो होतं तर एवढं कर, पुढच्या वेळेस बघूयात. आणि त्यांनी कंटाळा केला आणि मलाही उठायचा कंटाळा येत होता, पण मी एक्सपिरियन्स घेतलं की असं बघा प्लेटमध्ये जरी ठेवलं ना तर उडत नाही, जे पीठ असतं ना उडत नाही आणि लवकर पण जे आहे ना ते गाळणीतून लवकर खाली पडून जातं, कारण त्याला वरून जो असतो तो प्रेशर असतो. म्हणजे जर गॅस ओट्यावरच असं थोडंच एखाद किलो पीठ आहे आणि तुम्हाला ते गाळून घ्यायचं आहे ना, मग तेव्हा ते खूप छान राहील. असं 5-10 किलो असलं की मग तेव्हाही करू शकतो, पण शेवटी जे आहे आपल्याला सवय झालेली असते पटपट पटपट टाकायची आणि गाळून घ्यायची. तर म्हटलं चला आता हे काम संपवते आणि त्यानंतर रात्री जी आहे ती स्वयंपाकाची सगळी तयारी करायची आहे. थोडी ग्रॉसरी घ्यायला पण जायचं आहे आम्हाला बाहेर, तर हे सगळं आवरून घेते मी.
The next day.
शनिवार असो किंवा मग रविवार, माझी जी दिवसाची सुरुवात असते ना ती माझ्या बाल्कनीपासून होत असते. मी ट्राय करते की व्हिडिओची सुरुवात पण छान बाल्कनीपासूनच व्हावी. तर आजचा दिवसही निवांत आहे. काल आम्ही बाहेर गेलो होतो, त्यामुळे येताना 9:45 जवळजवळ झाले होते आणि त्यानंतरही फ्रूट्स वगैरे ग्रॉसरी वगैरे आणली होती, ती सगळं ठेवण्यामध्ये जे आहे बऱ्यापैकी माझा वेळ असाच निघून गेला आणि वेळ पण नव्हता आणि महत्त्वाचं म्हणजे लक्षात पण नव्हतं की मला उद्या पियाची जे आहे की हेअर वॉश करून घ्यायचं आहे, तर तिला तेल लावून दिलं पाहिजे केसांना.
त्यामुळे ते राहिलंच उशीर आणि आठवण नव्हती, म्हणून म्हटलं चला आता अर्धा तास जे आहे ते अर्धा तास पहिले तिच्या केसांना छान तेल जे आहे ते लावून देते, मस्त चंपी वगैरे करून देते आणि मग नंतर आंघोळ घालता येते. कारण काय होतं ना, मी तिच्या आठवड्यातून 2 वेळा जे आहे हेअर वॉश करते. बऱ्याच वेळा असं होतं की गुरुवारी जर केस तिचे धुवायचे असले ना आणि थंड वातावरण असलं तर मग मी स्किप करते की जाऊ दे, असंही गुरुवार जाऊ द्यायचा आहे, शुक्रवार जाऊ द्यायचा आहे आणि मग शनिवारी मी हेअर वॉश करून देते तिचा. हवं तर परत रविवारी पण करून देते, कारण मग पूर्ण आठवडाभर जास्त ना असेच केस असतात आणि ओले केस तसेच स्कूलमध्ये गेले ना तर मग बऱ्यापैकी सर्दी पण होऊन जाते तिला. त्यामुळे मग मी एखाद वेळा स्किपच करून देते. पण हा फक्त रविवार असा असतो की आरामशीर तिच्या केसांना तेलही लावलं जातं, चांगली मसाज पण केली जाते आणि हेअर वॉश केल्यानंतर ना महत्त्वाचं म्हणजे छान केस सुकायला वेळ पण मिळतो. मी असं काही खूप खास तिच्या केसांसाठी करत नाही. महत्त्वाचं म्हणजे व्यवस्थित तिचं खाणंपिणं व्यवस्थित ठेवते, सगळ्यात फर्स्ट पॉईंट असा आहे. आणि सेकंड म्हणजे मी जे तेल घरी बनवते मी तेच तिच्या केसांना लावते. आणि शॅम्पू मी तिला रेग्युलर जास्त करून जर कुठला यूज केला असेल तर सॉफ्ट सेन्स नावाचा शॅम्पू आहे तो मी यूज करते. मी प्रोडक्ट तुम्हाला टॅग करून देईल. सो चला, रविवारचा दिवस आहे त्यामुळे दिवसाची सुरुवात पण खूप निवांत झाली आणि आरामात TV बघता बघता इथे पियाच्या केसांना चंपी पण होते.
तर झालं असं की काल आम्ही सगळं म्हणजे फ्रुट्स वगैरे थोडी ग्रोसरी घेऊन येत होतो, त्या येताना दूध पण आणलं, अर्धाच लिटर होतं आणि मी ते त्या बॅग्समध्येच टाकलं होतं सगळं. त्यामधून फ्रुट्स वगैरे सगळे मी रात्रीच काढून घेतले होते. पण ना त्यामध्ये दुधाची पिशवी पण होती खाली, जी माझ्या लक्षातच नव्हती आणि ती पिशवी तशीच रात्रभर बाहेर राहिली. आणि मी सगळे फ्रुट्स वगैरे रचून ठेवले, जे फ्रीजमध्ये ठेवायचे ते फ्रीजमध्ये ठेवलं. पण ती जी पिशवी होती ना ती त्या बाकीचे म्हणजे अजून काही सामान आणलाय जो जसे मुरमुऱ्याचे पॅकेट्स वगैरे असं आहे, तर त्याच्या खाली ती पिशवी होती आणि माझं लक्षातच नाही की मी दुधाचं पाऊच जे आहे त्या पिशवीमध्येच आहे. मी तशी तशी पिशवी ठेवली आणि साईडला ठेवून दिली. म्हटलं उद्या सकाळी उठूयात आणि सगळं आरामशीर रचूयात, कारण रात्री उशीर पण झाला होता आम्हाला घरी यायला, म्हणून मी काही ते ठेवलंच नाही. आणि सकाळी उठून फ्रीजमध्ये बघायला जाते की दुधाची पिशवी आता चहा ठेवूयात, तेव्हा बघते की अरे इथे तर दुधाची पिशवीच नाहीये. तेव्हा लक्षात आलं की मी ती पिशवी रात्री काढलीच नाहीये. तर ते दूध म्हणजे फाटलंच होतं बाहेर राहिल्यामुळे. आणि जेव्हा कधी असं दूध खराब झालेलं असलं तर मग तेव्हा आमच्या घरी असा दुधाचा खवा जो असतो ना तो बनत असतो. आता मी दूध डायरेक्ट इथे कढईमध्ये टाकलं होतं आणि त्याचं असं पाणी पाणी जरा वेगळं झालं ना की मग ते पाणी इथे मी साईडला पातेलीमध्ये काढून घेते. बऱ्याच वेळा याच्याने चपातीचं पीठ पण भिजवू शकतो, पण मी काय कधी भिजलं नाही, असं व्हिडिओत बघितलेलं आहे, पण मी काय कधी भिजवत नाही. जर हे पाणी जर आपण पटपट असं म्हणजे थोडं बाहेर सुटलं आणि ते पाणी जर काढून घेतलं ना तर मग खवा बनायला आहे ना जास्त वेळ नाही लागत, गॅस पण वाचतो आणि टाइम पण जो आहे तो आपला वाचून जातो. तर तुम्हीही असा खवा म्हणजे नासलेल्या दुधाचा किंवा फाटलेल्या दुधाचा तुम्ही बनवता का मला सांगाल कमेंटमधून. तर मी तुम्हाला दाखवते आता हे कसं झालंय. सो अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या होत राहतात. आणि सकाळी एक मोठी भांडण होता होता जी आहे ती आमच्या घरात राहिली म्हणजे कारण त्यांचं म्हणजे मी जेव्हा सांगितलं ना की अशी अशी पिशवी जी आहे ती माझ्याने आठवण पडली आणि मी तिथेच ठेवून दिली होती, मला विसर नाही आता. आता दुसरं दूध लकीली थोडं दूध होतं घरामध्ये, त्यामुळे त्याच्याने फक्त चहा झाली, पियाला दूध काही दिलंच गेलं नाहीये. तिला म्हटलं तू पण मस्त चहा आणि ते काय मालपाणी म्हणतात ना त्याला, रोल असतो तो क्रीम रोल, नाही तर तिला दूध असं असतं ना की तिला पाहिजे म्हणजे पाहिजेच. तिला सर्दी झाली ना की तेव्हाच ती फक्त ऐकते की ठीक आहे मला दूध नाही दिलं तरी चालेल, पण अशा रेग्युलर डेजमध्ये तिला दूध पाहिजेच असतं. पण मग ते मालपाणीमुळे जे आहे तिने पण ऐकून घेतलं. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की मी तुला बोललो होतो सगळा सामान काढलाय ना, अरे पण आठवण असं कोण आठवण करून देतं, म्हणजे सगळं छान फिरून आलो, खाऊन आलो, ते आरामशीर मस्त पाणी पीत आरामशीर सोफ्यावर बसले आणि मी आहे की सगळं हे पण ठेवायचंय ते पण ठेवायचंय, वेळेवर झोपायला पण जायचंय, हे सगळं आपल्याच डोक्यात चाललेलं असतं. आणि अजून सकाळी उठून म्हणायचं की मी तुला बोललो होतो सगळं काढलं की नाही म्हणून. मला माहिती आहे सगळ्यांच्या घरी असंच होत असतं. सकाळी ते थोडं अजून माझं डोकं तापलं असतं ना तो शब्द ऐकून तसा, पण म्हटलं जाऊ दे सकाळी सकाळी रामायण महाभारत नको, कंट्रोल करूयात जरा स्वतःला. आणि तेवढ्या चहामध्येच जे आहे ते भागवून घेतलं आणि हे त्या दुधाचा आता असा खवा बनतोय.
रामायण महाभारत होता होता वाचली आहे माझ्या समजूतदारपणामुळे असं म्हणायला हरकत नाही. चला असं बघा, इथे मी ते जे दूध होतं ना फाटलं त्यामधून असं सगळं पाणी जे आहे ना ते वेगळं होऊन जातं. काढून घ्यायचं त्याला, आपला गॅसही वाचतो आणि मेहनतही वाचते जसं मी सांगितलं. आणि नंतर जे आहे ना त्याला पूर्ण असं छान मॅश करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये हे पाणी सुकल्यानंतर ना जेवढं चवीपुरतं तुम्हाला साखर पाहिजे असेल, मी तर एवढ्या ह्याच्यामध्ये फक्त छोटे 2 चम्मच जे आहे ते साखर टाकते आणि ते मेल्ट झाल्यानंतर त्याचंही थोडं पाणी सुटतं आणि मग ते मेल्ट झाल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आणि छान खवा तयार होऊन जातो. म्हणजे असं कधी दूध फाटलंच ना तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि लवकर पण बनतं, महत्त्वाचं म्हणजे झटपट बनते आणि छान एक स्वीट डिश जी आहे ती पण बनून तयार होऊन जाते. आता दुपारच्या स्वयंपाकासाठी उत्साह पाहिजे असतो सुट्टीच्या दिवशी, कारण पूर्ण घरबार जे असतं ते सुट्टीचा आनंद घेत असतो पण आपल्याला काही भेटत नाही आणि मग अशा वेळेला आपल्यालाही वैताग येतो, आता ती यायला नको म्हणून मग एकच ऑप्शन आहे की किचन जे आहे ते नीटनेटकं क्लीन करून ठेवायचं, जेणेकरून स्वयंपाकाची वेळ झाली की मग बरोबर मन तयार होतं आणि आपण स्वयंपाकाला लागतो. सगळी चहाची भांडी वगैरे जी आहे ती मी आता इथे आवरून घेते, म्हणजे मग दुपारच्या जेवणासाठी जे आहे माझं जे आहे ते किचन मोकळं राहील आणि मग फटाफट जे आहे ते जेवण मला बनवून घेता येईल. अर्ध्या लिटर दुधाचा ना फक्त म्हणजे हे वाटी मी तुम्हाला आता दाखवेल, त्याच्यापेक्षासुद्धा पूर्ण वाटी पण नाही भरली, एवढा कमी तो जो असतो ना खवा बनतो. मला आता ट्राय पण करायचं आहे, मला पनीर पण जे आहे ते घरीच बनवायला सुरुवात करायची आहे. एक भांडं वगैरे घेऊया म्हटलं आणि मग घरीच पनीर बनवायचं आणि म्हणजे काही रेसिपी बनवायची ती पनीरची घरच्या घरी बनवायची, पण ती फ्युचरची गोष्ट आहे. पण सध्या आम्ही दोघं मायलेकी इथे आमचाच व्हिडिओ एन्जॉय करतोय. म्हणजे तुम्ही बघितलं असेल की आम्ही भक्ती छेडे आणि बाकी जे होते ते यूट्यूबर्सला आम्ही भेटायला गेलो होतो, तर भक्तीने आज व्हिडिओ टाकला होता. आज संडे आहे आणि संडेला तिचा व्हिडिओ आला होता. पियाला म्हटलं चल आपण मस्त दोघं काम होईल नंतर मस्त आपण आपलाच व्हिडिओ बघूया, तिच्या व्हिडिओमध्ये आपण दिसतोय आणि आपल्याला उत्सुकता असते की ती आपल्याबद्दल काय बोलली असेल.
आणि खरंच खूप छान वाटलं तिच्या घरी जाऊन पण, बाकीच्यांच्या घरी जाऊन पण. असं वाटलंच नाही की आम्ही पहिल्यांदा भेटतोय. नाहीतरी मला असं जास्त लोकांमध्ये जाऊन असं म्हणजे मी थोडंसं असं कम्फर्टनेस माझा कमी होऊन जातो, पण त्यांच्यासोबत असं झालं नाही. त्यांच्या गप्पा ऐकण्यातसुद्धा मला एवढा इंटरेस्ट येत होता की काय सांगावं. मस्त वाटलं जर इन शॉर्ट सांगायचं म्हटलं तर. आणि पुन्हा चान्स मिळाला तर नक्कीच भेटायला जाईल मी त्यांना. एक छान नवीन एक्सपिरियन्स येतो, बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी ऐकायला मिळतात. पियाचं पण चाललेलं होतं की मम्मा नाही का त्यांनी मला असा असा प्रश्न विचारलेला होता आणि मग मला समजलंच नाही, मग मी त्यांना हो नाही असं काय पण म्हणली. असतं मुलांचं थोडंसं कन्फ्युजन असतं, आपलंही कधी कधी होतं. छान आम्ही मस्त व्हिडिओ बघितला. त्यानंतर पियाची मी अंघोळ घालून दिली आणि आता जे आहे म्हटलं चल इथे थोडा वेळ आपण उन्हात थांबूयात आणि तुझे थोडे केसांचं पाणी निघालं की मग मी स्वयंपाकाला सुरुवात करते आणि बाकीचे कामं जे आहेत ती होत राहतील. सुट्टीचा दिवस आहे, नेहमीप्रमाणे निवांत जाणार आहे, त्यामध्ये काही चेंजेस होणार नाही आहे. एक्स्ट्राची काही कामं करायची पण नाही आहे. एक दोन होती ती मी काल सायंकाळीच कंप्लीट करून घेतलेली. थोडी ग्रोसरी वगैरे रचायची आहे. आज वेळ मिळाला तर मी रचून ठेवेल, नाही तर मग आपण उद्या सोबतच रचूयात. चला तर मग मी व्हिडिओ माझा इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला माझं सॅटर्डे संडेची रुटीन आवडलेली असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.